नमस्कार, मी RJ Priya, radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष या सत्रांतर्गत काही असामान्य व्यक्तींची जीवनगाथा जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण व्यक्तीविशेष या सत्रात जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जॉर्ज बर्नार्ड शॉ हे आयरिश साहित्यिक होते. ते कादंबरीकार, निबंधकार तसेच लघुकथा लेखक देखील होते. पण त्यांची मुख्य प्रतिभा नाटक होती. त्यांनी 60पेक्षा जास्त नाटकं लिहिली होती. त्यांचं लेखन प्रचलित सामाजिक समस्यांवर आधारित होते, परंतु त्याला एक विनोदाची झालर देखील होती. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्याविषयीची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे सहसंस्थापक देखील होते. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचा जन्म 26 जुलै 1856 रोजी सिंज स्ट्रीट, डब्लिन, आयर्लंड या ठिकाणी झाला. त्यांचे वडील जॉर्ज कार शॉ एक अयशस्वी धान्य व्यापारी आणि मुलकी खात्यातील अधिकारी होते. त्यांची आई ल्युसिंडा एलिझाबेथ शॉ या एक गायिका होत्या. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी काही काळ वेलस्ली कॉलेज, डब्लिन या ठिकाणी शिक्षण घेतले. सदर शाळा आयर्लंडच्या मेथोडिस्ट चर्चद्वारे चालवली जात. त्यांचं औपचारिक शिक्षण Dublin English Scientific and Commercial School या ठिकाणी झाले. लंडनच्या सामाजिक जीवनात आत्मविश्वासाने वावरण्यासाठी सतत आत्मप्रसिद्धीच्या झोतात राहू पाहणारे स्वतःचे एक धीट, बेधडक व्यक्तिमत्व त्यांनी घडवले. संगीतावर लेख लिहून सुरू केलेल्या पत्रकारितेबरोबर ते कादंबऱ्याही लिहित होते आणि त्या प्रकाशकांकडून नाकारल्या जात होत्या. कमाईही फारशी होत नव्हती. अशा खडतर परिस्थितीला निश्चयाने तोंड देत लंडनमधल्या बुद्धिमंतांच्या वर्तुळातून ते वावरू लागले आणि तिथल्या चर्चांमध्ये भाग घेऊन आपल्या उपस्थितीची जाणीव तिथल्या मंडळींना ठसठशीतपणे करून देऊ लागले. 1882 साली ख्यातनाम अमेरिकन अर्थतज्ञ हेनरी जॉर्ज यांच्या एका व्याख्यानाच्या प्रभावातून शॉ समाजवादाकडे वळले आणि पुढे फॅबियन सोसायटी ह्या लंडनमधील समाजवादी संघटनेचा एक आधारस्तंभ बनले. इंग्लंडमध्ये सामवाद आला पाहिजे, पण तो क्रांतीच्या मार्गाने नव्हे, तर तो योग्य त्या सामाजिक आर्थिक सुधारणांमधून येईल, अशी फेबियन समाजवाद्यांची धारणा होती. पोथीनिष्ठ सैद्धांतिकापेक्षा विवेक आणि मानवतावाद ह्यावर शॉ यांचा अढळ विश्वास होता आणि तो त्यांच्या लेखनातूनही अटळपणे प्रकट झालेला आहे. शॉ यांनी प्रचलित शिक्षण, विवाह, धर्म, सरकार, आरोग्य आणि वर्ग विशेषाधिकार या मुद्द्यांकडे त्यांचे लिखाण लक्ष वेधून घेत असे. श्रमिक वर्गाच्या शोषणावर त्यांना फार राग होता. शॉ यांनी फेबियन सोसायटीसाठी अनेक पत्रिका व व्याख्याने लिहिली आहेत.
या सोसायटीत दिलेल्या व्याख्यानातून जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी महिला व पुरुष समान हक्क मिळवणे, कामगार वर्गाच्या अपेष्टा कमी करणे आणि निरोगी जीवनशैलीच्या संपादन करणे या विषयांचा प्रचार केला आणि ते एक प्रभावी वक्ता बनले. अल्पकाळासाठी ते स्थानिक राजकारणात तसेच लंडन काउंटी परिषदेवर होते. शॉ यांच्या काळी पश्चिमी जगातील नाटककारांवर इब्सेन्सचा मोठा प्रभाव होता. शॉ देखील त्यांचे चाहता होते. विटेन्सन्स ऑफ इब्सेनिझम हे त्यांचे इंग्रजी भाषेतले इब्सेनवरचे पहिले पुस्तक होय. शॉ हे नाट्यलेखन करू लागले त्यावेळी नाटककार म्हणून ख्याती पावलेले आर्थर विंग पिनिरो आणि हेनरी ऑर्थर जोन्स हे नाटककार आधुनिक वास्तववादी नाटके लिहिण्याचा प्रयत्न करीत होते. त्यांचा दर्जा बेताचा होता. त्यातून ब्रिटिश रंगभूमीवर निर्माण झालेली पोकळी इब्सेन्सची नाटके तिथे सादर होऊ लागल्यानंतर अधिकच तीव्रतेने जाणवू लागली. ती पोकळी शॉ यांच्या नाटकांनी समर्थपणे भरून काढली. साहित्य निर्मितीमागे सामाजिक हेतू असला पाहिजे ही शॉ यांची भूमिका होती. प्रत्येक नाटक लिहिण्यामागचा आपला हेतू शॉ यांनी त्या त्या नाटकाला आपली प्रस्तावना जोडून स्पष्ट केला आहे. अ डॉल्स हाऊससारखे इब्सेनचे नाटक शेक्सपियरच्या मिडसमर नाईट्स ड्रीमसारखे कायम ताजे तल्लख वाटणार नाही, पण त्या नाटकाने साधलेला सामाजिक परिणाम शेक्सपियरच्या त्या नाटकापेक्षा मोठा असेल आणि सर्वश्रेष्ठ प्रतिभेने तेवढं करणं पुरेसं आहे, अशा आशयाचे उद्गार शॉ यांनी काढलेले आहेत. या धारणेला अनुसरून शॉ यांनी समाजाच्या सदसद विवेकबुद्धीची जपणूक करण्याची भूमिका स्वीकारली. त्यामुळेच त्यांचे साहित्य प्रचारकी न बनता कलात्मक पातळी गाठू शकले. कोणत्याही सामाजिक व्यवस्थेत एक प्रकारची एकात्मता आणि आत्मसुसंगती असते. त्यामुळे तिच्या कोणत्याही भागाचा अभ्यास करून तिच्या समग्र स्वरूपाचे आकलन होऊ शकते, असे शॉ यांचे मत होते. या समग्रतेचे जपलेले नेमके भान त्यांच्या नाट्यसृष्टीतून प्रत्ययास येते. शॉ यांनी स्वतःला आपल्या पिढीचा सर्वश्रेष्ठ नाटककार मानले. याचा प्रभाव ब्रिटिश रंगभूमीवर सुमारे 50 वर्ष होता. साहित्याचा नोबेल पुरस्कार त्यांना 1925 साली देण्यात आला. मिसेस वॉरेन्स प्रोफेशन आणि पिग्मॅलियन या त्यांच्या प्रसिद्ध साहित्यकृती आहेत. मित्रांनो, 26 जुलै हा त्यांचा जन्मदिवस असतो. त्याच निमित्ताने आज आपण जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. श्रोते हो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची विशेष माहिती ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.